Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार 29 नोव्हेंबर 2024 रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीत गुंजानगर ते सुभाषनगर परिसरात घरगुती वापराचा गॅसचा व्यापारी वापराकरिता वापरणाऱ्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली आहे. देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाषनगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम नामे भागवत कारभारी जाधव, वय 42 वर्ष, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा, तालुका देवळा हा शासनानं नियमित केलेल्या व जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 1955 कलम 2(5) मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारे घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापरण्यात येणाऱ्या निळ्या रंगाचे गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविचाराने मानवी जीवितास धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करून स्वतःचे आर्थिक फायद्याकरता विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला असून त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 250/2024, भारतीय न्याय संहिता कलम 287, 288 सह जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 चे कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे 101 गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे 35 गॅस सिलेंडर असे एकूण 136 गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे 2 पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच चार चाकी वाहने असा एकूण 11,15,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज.